डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावर तुरंबे जवळच्या वळणावर चारचाकी आणि दोन मोटरसायकलचा समोरासमोर धडक झाली. या अपघातात राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी आणि कोदवडे येथील तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील राहुल रामचंद्र पताळे आणि गुरुनाथ संभाजी पताळे हे तरुण मोटरसायकलवरून कोल्हापूरकडे निघाले होते, तर कोदवडे येथील संजय नायकू पाटील हे सुद्धा मोटरसायकलवरून कोल्हापूरला निघाले होते. तुरंबे गावाजवळच्या वळणावर समोरून आलेल्या अल्टो कार या दोन्ही मोटरसायकलशी समोरासमोर जोराची धडक झाली. या अपघातात दोन मोटरसायकलवरील तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच राधानगरीचे पोलीस स्वप्नील मोरे, विकास मोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. रस्त्यातील वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आणि जखमींना उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या अपघातात मोटरसायकल आणि चारचाकी गाडीचेही मोठे नुकसान झाले आहे. RK news प्रतिनिधी, तुरंबे.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.